अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओचा जो काही विषय आहे आपला तो अत्यंत महत्त्वाचा आहे. जो कोणी या स्वामींच्या मार्गामध्ये सेवेमध्ये प्रथमच आलेला आहे किंवा नवीन आहे त्या प्रत्येकाने आणि कुठेतरी कधीतरी कसं असतं, आपली एखादी इच्छा पूर्ण नाही झाली तर आपला स्वामींच्या सेवेवरचा किंवा स्वामींवरचा जो काही विश्वास आहे तो कुठेतरी डगमगतो आणि नक्कीच आपल्याला मग काय होतं, आपल्या हातून सेवा कमी कमी होत जाते आणि कुठेतरी त्याच्यावरचा अविश्वास आपल्याला हा जास्त प्रमाणात जाणवायला सुरुवात होते त्या सेवेवरती. कारण की खूप जणांचे असे प्रश्न येतात आणि खूप जण अक्षरशः वैतागून स्वामी सेवा सुद्धा सोडून देतात, कारण की त्यांना एवढा म्हणजे तिरस्कार वाटायला लागतो त्या सेवेबद्दल, कारण की त्यांची इच्छा पूर्ण झालेली नसते, कुठेतरी त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या पूर्ण म्हणजे अडचणी जे दूर झालेल्या नसतात. तर त्याबद्दलच त्याचा तुम्हाला मी जो काही म्हणजे मनामध्ये विचार आहे तुमच्या किंवा स्वामींचं जे काही नामस्मरण आहे किंवा जी काही नित्यसेवा आहे ती जी आहे ती आपल्या आयुष्यामध्ये जर आपण त्या सेवेवरती आणि स्वामींवरती जर शंभर टक्के विश्वास ठेवला ना तर आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चमत्कार घडू शकतात. याबद्दलच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. आणि तुमच्या मनामध्ये जी काही शंका आहे स्वामींवर विश्वास ठेवावा की नाही किंवा त्यांच्या सेवेवरती त्यांच्या पारायण असेल किंवा कुठलेही इतर नामस्मरण असेल त्याच्यावरती आपण विश्वास ठेवायला पाहिजे आणि कितपत ठेवायला पाहिजे याबद्दलच तुमच्या मनातली शंका मी आज दूर करणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, स्वामींचा मार्ग हा असा मार्ग आहे ना की जर तुम्ही त्या स्वामींच्या मार्गामध्ये एकदा आलात आणि टिकलात आणि त्या टिकून राहणं पण खूप जास्त गरजेचं आहे. कारण की कसं आहे, एखाद्या गोष्टीपासून चांगल्या गोष्टीपासून दूर जाणे खूप लवकर आपण दूर जाऊ शकतो आणि वाईट मार्गाला लागू शकतो, पण वाईट मार्गातून चांगल्या मार्गावर यायला खूप मोठे त्रास आणि कष्ट सहन करावे लागतात. त्याचप्रमाणे स्वामींच्या मार्गामध्ये शेवटपर्यंत टिकून राहणे, मग कोणतेही कसल्याही प्रकारचे, मी असं नाही म्हणणार की स्वामींच्या मार्गात आलं की दुःख येणारच नाही, त्रास येणारच नाही, अडचण येणार नाही, नाही येणारच, पण त्या अडचणींचा, त्या समस्यांचा, त्या संकटांचा त्रास, त्याची झळ तुम्हाला काहीच सुद्धा जाणवत नाही, हे मात्र तेवढंच खरं आहे. कारण की त्याची झळ स्वामी महाराज तुम्हाला पोहोचू सुद्धा देत नाही जर तुम्ही अखंड स्वामींच्या सेवेमध्ये, नामस्मरणामध्ये आणि नित्यसेवेमध्ये असाल तर आणि मार्गामध्ये असाल तर. तर मंडळींनो, तुम्हाला एक मी एखादा तुम्हाला छोटीशी कथा सांगणार आहे, त्यावरून तुम्हाला कळेल की स्वामींच्या सेवेवरती किंवा स्वामींच्या नामस्मरणावरती किंवा परमेश्वरावरती विश्वास असणे, शंभर टक्के विश्वास असणे किती जास्त गरजेचं आहे. ते तुम्हाला आता मी एका गोष्टीवरून एक कथेवरून तुम्हाला त्याचं कळेल आणि तात्पर्य सुद्धा त्यातून कळणार आहे. तर मंडळींनो, ही जी कथा आहे ती म्हणजेच काय, किंवा एका गंगा तीरावरती, गंगे गंगा नदी आहे त्या तीरावरती एक कुष्ठरोगी बसलेला असतो. त्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये जास्त प्रमाणात कुष्ठरोग झालेला असतो. तो तिथे बसून विव्हळत असतो आणि दयावया करत असतो प्रत्येकाला. त्या गंगा जी गंगा नदी जी आहे त्या तीरावर भरपूर साधू मंत सहंत जे आहेत ते संत जे आहेत ते तिथे स्नानासाठी आणि सामान्य माणसं सुद्धा गंगेमध्ये स्नान करण्यासाठी येत जात असतात. तिथे तिथे वर्दळ चालू असते आणि तो कुष्ठरोगी सुद्धा तिथेच एका ठिकाणी उभा असतो.
तो विव्हळत असतो की कोणीतरी मला या कुष्ठरोगामधून, या दुर्धर आजारामधून मला बरं करा, मला याच्यातून बाहेर काढा, खूप त्रास होतो आहे, विव्हळत असतो. सामान्य लोक आहेत, गंगा नदीमध्ये स्नान करण्यासाठी सकाळपासून येणारे साधू संत महंत सुद्धा आहेत, ते येत जातात, पण कोणी त्या कुष्ठरोगाकडे लक्ष देत नव्हतं. कारण की कसं आहे, आपण अक्षरशः कुष्ठरोगी बघितलं तर लांबच राहतो, कुठलाही रोगी असतो ते लांबच राहतो. पण तिथे एक सिद्ध पुरुष आले, थोडा वेळ झाला आणि सिद्ध पुरुष सिद्ध पुरुषांचं तिथे आगमन झालं. ते सिद्ध पुरुष तिथे आले, तिथे आल्यावरती त्या कुष्ठरोग्याने त्या सिद्ध पुरुषाला सुद्धा दयावया केली की मला या सिद्ध पुरुषांना म्हटले की मला या त्रासातून, या कुष्ठरोगातून बाहेर काढा, खूप त्रास होतो आहे मला. तर नक्कीच त्यांनी त्याची म्हणजे सिद्ध पुरुषांनी त्याची गयावया ऐकली, सगळं जी काही त्याची गोष्ट आहे ती पूर्णपणे ऐकली आणि त्याच्यावरती एक समस्येचं म्हणजे म्हणतात ना की बा निवारण म्हणून त्यांनी घोषणा केली सिद्ध पुरुषांनी की त्या जिथे जेवढे लोक त्या तीरावरती होते, नदी तीरावर होते, त्या प्रत्येकांच्या कानावरती घोषणा पडेल अशा मोठ्या आवाजात त्या सिद्ध पुरुषांनी घोषणा केली की जो कोणी जो कोणी पुण्यवंत व्यक्ती त्या कुष्ठरोग्याला आलिंगन देईल म्हणजेच मिठी मारेल, त्याचा मिठी मारल्यानंतर त्या कुष्ठरोग्याचा कुष्ठरोग हा पूर्णपणे बरा होईल. पण त्यांनी सोबतच एक शंका सुद्धा तिथे निर्माण केली सिद्ध पुरुषांनी, ती म्हणजेच काय, जर जो कोणी व्यक्ती ह्या कुष्ठरोगाला आलिंगन देणार आहे तो पुण्यवंत असेल तर ठीक आहे, पण जर तो महापापी असेल किंवा त्याच्यातून पाप घडलेलं असेल आणि त्या व्यक्तीने जर ह्याला चुकून आलिंगन दिलं कुष्ठरोग्याला तर त्याचा जो काही कुष्ठरोग आहे तो त्या पापी माणसाला सुद्धा होऊन जाईल. आता हे ऐकल्यावरती तिथे आजूबाजू जे काही सामान्य लोक होते, जे साधू संत होते, ते सुद्धा चार पावलं मागे गेले की नाही बाबा, चुकून माझ्याकडून समजा काही मी पापी असेल किंवा एखादं पाप, प्रत्येकाच्या मनामध्ये विचार येणार आणि शंका येणार, कुठेतरी भीती असणारच की नाही आपण एखादं पाप केलं असेल आणि चुकून जर आपण ह्याला आलिंगन दिलं आणि त्याचा कुष्ठरोग आपल्याला आला तर, असा विचार करून चार पावलं लोक सगळे मागे फिरले आणि कोणी सुद्धा त्याला आलिंगन देण्यास तयार झालं नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत भरपूर लोक आले गेले, गंगा तीरावरती नदीमध्ये आंघोळ वगैरे केली, स्नान केलं, पण कोणाचीच हिंमत झाली नाही त्या कुष्ठरोग्याला आलिंगन देण्याची. कारण की मनामध्ये कुठेतरी अविश्वास, कुठेतरी शंका, मनामध्ये भीती की नाही माझ्याकडून काहीतरी पाप झालं असेल. पण ते गंगा नदीमध्ये आंघोळ करून चालले सगळे बरं का, पण त्यांच्या मनामध्ये कुठेतरी अविश्वास आहे की नाही मी कुठेतरी पाप केलं असेल, काहीतरी पाप झालं असेल आणि या कुष्ठरोगाला जर मी आलिंगन दिलं तर नक्कीच त्याचा कुष्ठरोग मला सुद्धा होऊ शकतो. पण असं करत असता असता सकाळची संध्याकाळ झाली, सकाळची संध्याकाळ झाली आणि संध्याकाळचे वेळेस एक गावाकडचा साधा भोळा भाबडा माणूस होता गावाकडचा, तो तिथे आला होता. त्याने कुठेतरी कीर्तनात ऐकलं होतं की तो म्हटला की बा गंगा गंगा नदी जी आहे ती आपलं पापक्षालन करणारी नदी आहे, म्हणजे आपलं जे काही पाप आपल्या हातून घडलं असेल, छोटं मोठं मोठं किंवा अतिमोठं, ते पाप क्षालन करणारी म्हणजे पाप आपलं धुवून काढणारी ही एक गंगा नदी आहे, असं नाही काही कीर्तनात ऐकलं होतं. ते ऐकून त्याच्यावर विश्वास ठेवून तो भोळा भाबडा माणूस गावाकडचा त्या नदी तीरावरती, गंगाच्या नदी तीरावर आंघोळ करण्यासाठी, स्नान करण्यासाठी आला होता. आणि नेमकंच तो त्या कुष्ठरोग्याच्या बाजून चालला होता. चालला असताना त्या कुष्ठरोग्याने एक शेवटची विनंती म्हणून किंवा विनवणी म्हणून त्या भोळ्या भाबड्या गावाकडच्या माणसाला विनं-, विनंती केली आणि विनवण विनंती केली किंवा तुम्ही मला आलिंगन देताल का, की बा असं एका सिद्धपुरुषाने सांगितलं आहे की जो कोणी पुण्यवंत व्यक्ती मला आलिंगन देईल तर माझा कुष्ठरोग हा पूर्णपणे बरा होईल, आणि जर तो व्यक्ती पापी असेल आणि त्या पापी व्यक्तीने जर मला आलिंगन दिलं तर त्याला सुद्धा तो कुष्ठरोग होऊ शकतो, असं त्या सिद्धपुरुषांनी सकाळीच घोषणा करून गेले आहेत. तर तुम्ही मला आलिंगन द्याल का, मला दुर्धर आजारातून बाहेर काढताल का, अशी विनंती त्या कुष्ठरोग्याने त्या गावाकडच्या भोळ्या भाबड्या माणसाला केली. तो गावाकडचा माणूस त्याने लगेच विश्वास ठेवला आणि तो भोळा भाबडा असल्यामुळे त्याने लगेच काय केलं, तो नद तो गंगा नदीमध्ये गेला, स्नान वगैरे केलं, डुबकी मारून तो बाहेर आला, भगवंताचं नामस्मरण केलं, मनापासून केलं आणि तो सरळ गेला आणि त्या कुष्ठरोगाला त्यांनी आलिंगन दिलं. आलिंगन दिल्यावरती आजूबाजूचे जे काही सगळे साधू संत महंत होते आणि जे सामान्य लोक होते त्यांनी ती गोष्ट पाहिली. आता काय होणार, ह्या सगळ्या लो ह्याचं सगळ्यांनाच टेन्शन आलं होतं आता की आता काय होईल. या गावाकडच्या व्यक्तीने गंगाच्या नदीमध्ये आंघोळ करून स्नान करून या कुष्ठरोगाला आलिंगन तर दिलं आहे, पण आता नेमकं काय होणार, नक्कीच हा व्यक्ती जो आहे तो पुण्यवंत आहे का की पापी आहे, आता कसं होईल. तर नक्कीच काय झालं, तर तो जो कुष्ठरोगी होता ज्यावेळेस त्याला गावाकडच्या व्यक्तीने आलिंगन दिलं त्यावेळेस तो कुष्ठरोगी जो काही तेजस्वीवान होता पहिल्यासारखा तो पूर्णपणे बरा झाला आणि तेजस्वीपणा त्याच्यामध्ये दिसायला लागला त्या कुष्ठरोग्यामध्ये. आणि जो गावाकडचा व्यक्ती होता ज्याने आलिंगन दिलं होतं तो सुद्धा जसा आहे तसाच राहिला, काही सुद्धा त्याला त्रास झाला नाही. हे कशामुळे घडलं? तिथल्या लोकांना प्रश्न पडला की कसं काय होऊ शकतं, कसं काय साध्य झालं. त्यावेळेस त्या गावाकडच्या व्यक्तीने त्या सगळ्या लोकांना सांगितलं की मी एका कीर्तनामध्ये ऐकलं होतं, त्या कीर्तनकाराने सांगितलं होतं की गंगा नदी जी आहे ती पापक्षालन करणारी नदी आहे. त्या गंगा नदीमध्ये जर आपण स्नान केलं तर आपलं पाप सगळं धुवून जातं. याच्यावर मी शंभर टक्के विश्वास ठेवला. ही गोष्ट माझ्या मनामध्ये शरीरामध्ये भिनली आणि की नाही खरंच गंगा नदी ही पापक्षालन करणारीच नदी आहे, त्याच्यावरती मी शंभर टक्के नाही एक हजार टक्के विश्वास ठेवला. गंगा नदीमध्ये मी त्या कुष्ठरोगाची गोष्ट ऐकली. आता पाप पाप करणारी व्यक्तींनी जर आलिंगन दिलं तर त्याला कुष्ठरोग होणार होता, पण पुण्यवंत व्यक्तीला होणार नव्हता. ही गोष्ट मी ऐकली, गंगा नदीमध्ये गेलो, स्नान केलं, आंघोळ केली, माझं पाप पूर्णपणे धुवून गेलं, याच्यावरती माझा विश्वास होता, म्हणून पाप धुवून गेल्यानंतर मी त्याला आलिंगन दिलं. एवढी साधी गोष्ट होती. तर याचंच तात्पर्य काय निघतं की त्या भोळ्या भाबड्या म्हणजे जिथे जे साधू संत महंत होते ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या गंगा नदीमध्ये स्नान करत होते, तिथे ते फक्त स्नान करतच होते, एक क्रिया करायची म्हणून करत होते, पण त्या क्रियेवरती त्या गंगा नदीवरती त्या गंगा नदीमध्ये आंघोळ केल्याने पापक्षालन होतं, याच्यावर त्यांचा कितपत विश्वास असेल तुम्ही सांगा. हीच गोष्ट त्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये का नाही आली की गंगा नदी इथेच आहे आणि ती पापक्षालन करणारी नदी आहे, आणि मग जर आपण गंगा नदीत आंघोळ केली तर आपलं पाप धुवून जाणारच आहेत ना, मग आपण त्या कुष्ठरोगाला का आलिंगन देऊ शकत नाही? तर ही साधी सोधी गोष्ट त्या व्यक्तीलाच का पटली असावी, गावाकडच्या व्यक्तीला, आणि त्याच्यावरच त्याचा विश्वास का असावा? तर मी ह्याच्यावरून एकच सांगते की भगवंतावरती, परमेश्वरावरती आणि त्याच्या नामावरती विश्वास असणे ही आपल्या परमार्थाची पहिली पायरी आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते, हात जोडून विनंती करते आहे की तुम्ही जर स्वामींच्या मार्गात येणार असाल, स्वामींना गुरु केला आहे, स्वामींची सेवा सुरू करायला म्हणजे सुरुवात करणार असाल किंवा स्वामींच्या मार्गात असाल तर नक्कीच सगळ्यात मोठी पहिली पायरी जी आहे की त्याच्यावरती विश्वास ठेवणे. विश्वास असायलाच हवा, कारण की आपण जर विश्वास ठेवला तरच त्या सेवेचा, मग तुम्ही साधं नामस्मरण करा, चालता बोलता करा किंवा साधी तुम्ही एक माळ जप करा किंवा तुम्ही रोजची नित्य सेवा करत आहात, छोटी मोठी कुठलीही तुम्ही सेवा करा परमेश्वराची किंवा तुमच्या कुठल्याही इष्टदेवतेची, पण ती शंभर टक्के विश्वास ठेवून तुम्ही करा की नाही या सेवेने, या गोष्टीने मला फरक पडणार आहे, पडतो आहे. त्याला म्हणतात पॉझिटिव्ह थिंकिंग. तो विश्वास तो खूप जास्त महत्वाचा आहे. त्याला म्हणतात मॅनिफेस्टेशन. तुम्ही जे विचार करून ती गोष्ट क्रिया करणार ना, तीच गोष्ट तुमच्या आयुष्यात घडते. आणि हेच खूप म्हणजे ना शंभर टक्क्यापैकी नव्याण्णव टक्के लोक इथेच चुकतात. ते फक्त काय करतात, कोणीतरी सांगितले म्हणून येतात आणि ती सेवा करतात, त्याला अनुभवाला म्हणून ती सेवा करायला डायरेक्ट हात घालतात. पण त्या व्यक्तींच्या मनामध्ये कुठेतरी घालमेल असते, कुठेतरी संग शंका असते, कुठेतरी मनामध्ये अविश्वास असतो की नाही खरंच का रे बा, मला या सेवेने फरक पडेल का. हीच पहिलीच पायरी तुमची चुकते आहे, ती म्हणजे विश्वास. तुम्ही त्या सेवेवरती, त्या परम त्या परमार्थावरती, त्या भगवंतावरती, त्याच्या नामावरती अविश्वास दाखवत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडतील का? तुम्हाला स्वामींची प्रचिती येईल का? नाही येणार. शून्य टक्के त्याचं फळ तुम्हाला मिळेल. म्हणून सांगते की आपलं जे काही कर्म आहे ते कर्म, चांगलं कर्म करत राहायचं आहे आपल्याला आयुष्यामध्ये आणि फक्त पवित्र मनाने श्रद्धेने करत राहायचं आणि त्या गोष्टीवरती विश्वास असणं खूप जास्त गरजेचं आहे. ते जर तुम्ही केले ना, तुमचे जे काही सेवा, मग कोणी कितीही निगेटिव्ह बोलू दे आपल्याबद्दल की काय सारखी हातात जपमाळ घेऊन बसते, काय तू स्वामीच्या आरतीला जाते सारखीच, काय सारखं स्वामी स्वामी करते, काय स्वामींच्या सेवा तुझ्या चालू असतात, काय ते उपाय तोडगे करते स्वामीचे, तर आपल्या आपण आपण जी गोष्ट करतोय त्याच्यावरती आपला शंभर टक्के नाही एक हजार टक्के, एक लाख टक्के विश्वास असायला हवा. आणि त्या समोरची व्यक्ती जी निगेटिव्ह बोलते आहे तिला सुद्धा आपल्याला पटवून देता आलं पाहिजे की नाही, तू एकदा स्वामींचा मार्ग मार्गामध्ये ये, स्वामींची सेवा कर, मग तुझं आयुष्यात कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. हा पॉझिटिव्हपणा आपल्या बोलण्यातून सुद्धा जाणवला पाहिजे प्रत्येक व्यक्तीला जे आपल्याबद्दल काहीतरी निगेटिव्ह बोलत असेल. आणि आपल्याला त्या व्यक्तींच्या किती निगेटिव्ह गोष्टी घ्यायच्या आहेत किंवा नाही घ्यायच्या आहेत, किंवा आजूबाजूच्या ते नकारात्मक गोष्टी किंवा शक्ती आहेत त्याच्या आपल्यावर किती परिणाम झाला पाहिजे हे सुद्धा आपल्यावरतीच डिपेंडेड असतं. म्हणून तुम्हाला सांगते आहे की स्वामींच्या मार्गात आला आहात तर खरंच सांगते, स्वामींच्या सेवेवरती, स्वामींवरती विश्वास ठेवा, दृढ विश्वास ठेवा, मगच प्रत्येक सेवा करा. या सेवेने मला फरक पडेल का, लवकर पडेल का, कधी पडेल, त्याचा विचार करू नका. तुम्ही फक्त तुमचे कर्म करत राहा. तुमचं त्या कर्माचं किंवा सेवेचं फळ काय द्यायचंय फक्त स्वामी महाराज ठरवणार आहेत. तुम्ही आपण तुम्ही किंवा मी ठरवणार कोणी सुद्धा नाही आहे. आणि मी तुम्हाला सेवा सांगण्याचं काम करणार, उपाय तोडगे सांगण्याचं काम करणार. शेवटी तुमचे कर्म किती चांगले आहेत, तुम्ही किती मनापासून श्रद्धेने आणि विश्वास ठेवून ती सेवा किंवा उपाय तोडगे करतात हे तुमच्यावर डिपेंडेड आहे. तुम्ही मला डायरेक्ट असं म्हणताल की नाही मला किती दिवसामध्ये फरक पडेल, नाही, हे काही डॉक्टरला विचारल्यासारखे गोष्टी नाही आहेत. तुमचे कर्म चांगले ठेवा, विश्वास ठेवा, सेवा करत राहा, अखंड निस्वार्थपणे सेवा करा आणि ज्या इष्टदेवतेला गुरु मानला आहे त्यांच्यावरती विश्वास असणं खूप जास्त गरजेचं आहे. एका लहान मुलाला जसं आई वडिलांवरती विश्वास असतो, त्याच्या आई वडिलांच्या प्रत्येक बोलण्यावरती, सांगण्यावरती विश्वास असतो, त्याप्रमाणेच एक आपण आपण स्वामींचे लेकरं आहोत असं समजा आणि आपले आई वडील जे कोणी आहेत ते सगळे ब्रह्मांड नायक आहेत असं समजा आणि ते जे काही मार्ग दाखवतील, एखादी गोष्ट देतील किंवा नाही देतील, ते पण स्वीकारायचं आपल्यामध्ये तेवढी आपली ताकद असायला हवी, तेवढा पण मोठेपणा असायला हवा. नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.